SAVNER तालुक्यातील पंचायत ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाची आरक्षण सोडत दिनांक नऊ जुलै रोजी तहसील कार्यालय सावनेर येथे पार पडली. यावेळी तहसीलदार अक्षय पोयाम, नायब तहसीलदार अल्लेवार, गट विकास अधिकारी मनोज हिरोळकर व तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक पार पडली. तालुक्यातील पंच्याहत्तर ग्रामपंचायतच्या सरपंच पदापैकी सोळा जागा अनुसूचित जातीसाठी प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आल्या. यातील आठ जागा अनुसूचित जाती महिलांकरिता आरक्षित करण्यात आल्या. आठ जागा अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आल्या, तर त्या- त्यातील चार जागा अनुसूचित जमाती महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या. नामाप्र प्रवर्गासाठी वीस पदे आरक्षित करण्यात आली, तर दहा पदे नामाप्र महिलांसाठी आरक्षित करण्यात आली. उरलेल्या एकतीस जागा खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आल्या. यापैकी सोळा जागा सामान्य महिलांकरिता आरक्षित करण्यात आल्या. अनुसूचित जाती प्रवर्गात गळेगाव, खुबाळा, पटकाखेडी, खैरी ढालगाव, इसापूर, किरणापूर, वाकी, बडेगाव या जागा आरक्षित करण्यात आल्या. तर अनुसूचित जाती महिला प्रवर्गातील मंगसा, तिघई, सिल्लेवाडा, सावरमेंढा, अजनी, टेंबुडो, पोटा, नरसाळा या जागा आरक्षित करण्यात आल्या. अनुसूचित जमातीकरिता चिचोली, नांदगावमुख, भानेगाव, दहेगाव रंगारी, तर अनुसूचित जाती महिलांकरिता टाकळी भन्साळी, सिल्लोरी, उमरी, केळवद या जागा आरक्षित करण्यात आल्या. नागरिक मागास वर्गाच्या आरक्षित जागा वाकोडी, मानेगाव, कोदेगाव, गुमगाव, निमतलाई, कुसुंबी, जलालखेडा, वाघोडा, खुर्सापार, कोच्ची, तर मागास वर्गांच्या महिलांकरिता सालई, सोनपूर, जैतपूर, भेंडाळा, सिरोंजी, बिछवा, खैरी, पंजाब, सिंदेवानी, माळेगाव जोगा, वलनी आरक्षित करण्यात आल्या व तर उर्वरित एकतीस गावे खुल्या वर्गात राहणार असून यातील सोळा जागा महिलांकरता आरक्षित करण्यात आल्या आहे.